स्वरा रिअल इस्टेट एजन्सी मुंबईत स्वस्तात मस्त घर मिळवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करणार. आम्ही बदलापूर, टिटवाळा, पनवेल येथे स्वस्त घरं, दुकाने, बंगले, प्लॉट विक्री व खरेदीसाठी उपलब्ध करतो. आपल्याला खिशाला परवडेल अशा किमतीत आणि आपल्या गरजेनुसार जागा शोधून देणे हेच आमचे उद्दिष्ट. आजच संपर्क साधा आणि तुमचे हक्काचे घर मिळवा. स्वरा रिअल इस्टेट एजन्सी. आमचा पत्ता: रूम नंबर दोन, बिल्डिंग नंबर सहा, लिली अपार्टमेंट, फ्लॉवर व्हॅली कॉम्प्लेक्सजवळ, दीपाली पार्क, बेलापूर वेस्ट. संपर्क सत्त्याण्णव झिरो वीस पंचवीस झिरो अठ्ठेचाळीस.
कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, स्वरा रिअल इस्टेट एजन्सी ही एजन्सी आपल्यासाठी काम करते मित्रांनो. सुरक्षा रक्षकांना घर उपलब्ध करून देणे. आता तुम्ही ॲड पाहिली असेल. तुर्तास आपल्याला बदलापूरमध्ये एक वन बी एच के अर्जंटमध्ये विकणे आहे आणि एक शेलूमध्ये one B H K room आहे, तोही एक अर्जंट विकणे आहे. जर कोणाला रूम हवा असेल तर आपला संपर्क क्रमांक दिला आहे, त्या संपर्क क्रमांकावरती स्वरा रिअल इस्टेट एजन्सीचा संपर्क क्रमांक दिला आहे, त्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा, मेसेज करा की आपल्याला जर घर उपलब्ध करून घ्यायचं असेल तर आपण घेऊ शकता. आता यामध्ये काही लोक म्हणत असतील की साहेब ते लोनचं कसं काय सिस्टीम आहे, त्याची काळजी करू नका मित्रांनो. सर्व काही आपण ते लोन वगैरे रजिस्ट्रेशन करून देणं सगळं काय, ते रिसेलमधले रूम असो, नवीन रूम असो किंवा आणि काय असो, सर्व काय आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आपण तत्परतेने पुढे येऊन सगळ्या काय गोष्टी करत असतो आणि सर्व लिगली पद्धतीने करत असतो. अनलिगली पद्धत ह्याच्यामध्ये घेतच नाही आहे आणि अनलिगलीमध्ये आपण जातच नाही आहे. असेल तर आपण सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो काय होतं, काही लोक फक्त फोनवरच चौकशी करतात, मग सांगा ना साहेब ते किती रुपयेपर्यंत जाते ते रूम, अशी अशी अशा अशा एवढं थोडंसं आहे बाबा, ते मालक राम सर्व काय अजून त्याची भेटगाठ वगैरे नाही, तुम्ही सांगा ना मग ते कसं कसं. मग असं झालं की लगेच डोक्यामध्ये टॅली करायला लगेच सुरुवात होते मित्रांनो. आपल्या सुरक्षा रक्षक आहे हो, लगेच टॅली कर, मग ते हप्ता कितीचा बसेल. आता मी काय बँकर्स नाही आहे मित्रांनो. हप्ता घेण्याकरता त्याला वयाची मर्यादा किती आहे, किती वर्षापर्यंत ते लोन आहे आणि त्याचं व्याजदर काय आहे, त्याच्यावरती तो हप्ता डिपेंडेड असतो. नाही साहेब तरी पण सांगा की किती येतो आहे हप्ता, किती येतो आहे हप्ता, किती येतो आहे. मग एक अंदाजे सांगावं लागतो, मग ते शांत होणार, मग ते टॅली करणार, मग इथून तिकडे गेलं तर तिकडून इकडे आलं तर मग इथं, म्हणजे रूम पाहायच्या आधी किंवा रूम तिथे ती जागा पाहायच्या आधी किंवा सर्व ते जायच्या आधीच हे आपण कॅल्क्युलेशन करत असतो. आपण पहिलं कॅल्क्युलेशन करायचं नाही.
बिलकुल नाही कॅल्क्युलेशन. कॅल्क्युलेशन केलं तर आयुष्यात तुम्ही कधी रूम घेऊ शकत नाही. म्हणून ते करण्याआधी थोडंसं आपल्याला भेटा, मग मी तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन ते करायचं असतं. आत्तापर्यंत बरेच लोक सक्सेसफुल झालेत. एक वेळ त्यांचासुद्धा मी व्हिडिओ बनवेन की सक्सेसफुल आपले सुरक्षा रक्षक आठ तास ड्युटी करतात मित्रांनो, काय आठ तास ड्युटी करतात, त्यांना काय ओव्हरटाईम नाही, तरीसुद्धा त्यांनी रूम घेतलेले आहेत, आनंदात एकदम सुखात व्यवस्थित मस्त आहेत. असो, आपण तो सर्वांना सांगूच तुम्ही मित्रांनो. तुर्तास जावे आपल्या व्हिडिओकडे. बाबा आपला विषय जो आहे तो विषयाकडे गेला विषय आहे मित्रांनो, लिव्ह पगार आपल्याला जो दोन दिवसामध्ये मिळणार आहे, लिव्ह पगार आहे की नाही आपल्याला मे महिन्याच्या वीस तारखेनंतर आपल्या अकाउंटमध्ये लिव्ह पगार म्हणजे वर्षभरातला आपला जो सुट्टीचा रजा पगार आहे तो आला पाहिजे. मग याच्या पाठीमागं बऱ्याच वेळा ज्यावेळेस सुविधा आपल्याला पाहिजे, सुविधा आपल्याला काय घ्यायच्या आहेत, त्या सुविधा आपण घेण्यात घ्यायचं होतं त्यावेळेस ते मेसेजेस होते, सी एल पी एल हवी आहे, ती हे असं आहे, ते तसं आहे. कसं जर केलं तर ते एकूण हिशोब तिथंच येतो. परंतु ती सी एल पी एल आपल्याला कंपनी पगार करते आणि शासनानं नियमावली दिलेली असते. ती शासनानं नियमावली दिली अशी दिलेली आहे की या सुरक्षा रक्षकाचा हा पगार आहे, हा त्याचा बेसिक आहे, हा त्याचा डी आहे, हा एच आर ए आहे, वॉशिंग आहे, हा सर्व काही त्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंग्स आहे, हा सर्व काही त्याच्यामध्ये दिलेला असतो. ते ती कंपनी त्याचा दिवस भरला तर आणि तरच तो दिवसाचा तो पगार जो आहे तो त्या त्या दिवसाचा पगार कॅल्क्युलेशन करून ते देते. म्हणजे तुम्ही महिन्यातले दहा दिवस जरी भरले तर दहा दिवसाचाच जो काय त्या प्र प्रमाणे तो बेसिक होईल. तीस दिवसाचा बेसिक जर एवढा असला तर दहा दिवसाचा किती होईल तेवढाच येणार. त्यांचा तीस दिवसाचा एच आर एवढा असला तर दहा दिवसाचा किती येणार एवढा येणार. वॉशिंग तीस दिवसाचा एवढा आहे तर दहा दिवसाचा किती येणार एवढा येणार. असं सर्व टॅली करून ते पाठवते. आणि हा पगार पाठवल्यानंतर मित्रांनो आपल्याला त्याच्यामध्येच आपलं जे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के जे लेवी आहे त्या लेवीमध्येच आपल्याला सहा टक्के आपल्याला बाजूला निघालेलं आहे त्या आपल्या पगारातून. आता तुम्ही म्हणाल की पगारातून म्हणजे संपूर्ण पगारातून का, तर नाही, संपूर्ण पगारातून नाही. आपला बेसिक आणि आपला जो डी आहे त्याच्यावरती सहा टक्के. मग उदाहरणार्थ आपला बेसिक आणि डी आता तेरा हजार आपला बेसिक आहे मित्रांनो, तर त्याच्यावरती आपण याच्या आपला जो डी आहे तो पकडला तर सोळा हजार जातो. पण आपण पंधरा हजारावरचं गणित करूया. पंधरा हजार जर आपला बेसिक असेल मित्रांनो तर त्याच्यावरती सहा टक्के म्हणजे किती होतात, मेन मिनिमम आपण पकडलं तर पंधरा सहा म्हणजे एक नऊ नऊशे रुपये होतात ते. आणि ते नऊशे रुपये <clears throat> महिन्याचे म्हणजे तुमचा पूर्ण दिवस भरलेला दिवस असेल, तीस दिवस भरलेला असेल आणि तो पगार बोर्डामध्ये गेला तर त्याच्यामधून ते सहा टक्के म्हणजे नऊशे रुपये बाजूला गेले. असं प्रत्येक महिन्याला ते जात राहतात मित्रांनो. बोनसचं सुद्धा असंच आहे, बारा टक्के त्याच्यावर ते डी आणि तुमचा बेसिक हा त्याच्यावरती जसा इकडं सहा टक्के गेला ना तसा हा बारा टक्के इकडं बाजूला जातो मित्रांनो. सॉरी दहा टक्के तुमचा बोनस पी एफ तुमचा बारा टक्के जातो. बोनस जो तुमचा दहा टक्के बोनस आहे तो दहा टक्के बोनस तुमचा साईडला जातो. ई एस आय सी तुमचे तीन पॉईंट पंचवीस आहे, तीन पॉईंट पंचवीस ई एस आय सी बाजूला जाते. युनिफॉर्मचे पाच टक्के आहेत, युनिफॉर्मचे पाच टक्के बाजूला जातात. तुमचा इतर जो काय असेल <clears throat> आपल्यासाठी ते डिवायडेशन तसं पै केलेलं आहे. लेवीची विगतवारीचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहेच मित्रांनो, आवर्जून जाऊन पहा. फार कमी लोकांनी पाहिलेला आहे तो आणि जास्त नाही, काय चार हजार लोकांनी पाहिलेला आहे, त्यामुळे ते सर्वांच्यापर्यंत पोचलंच असेल अशातला भाग नाही आहे आणि तरीही ते प्रश्न करतात. मग आता लिव्हचा पगार सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई येथून आपल्याला <clears throat> मिळतो आपल्या मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांना. आता तो कधी मिळणार आहे? एक त्या दोन दिवसांमध्ये. म्हणजे आता वीस तारीख झाली की त्याच्यानंतर ते लिव्हचा पगार यायला सुरुवात होते. आपल्या ॲप्समध्येच मित्रांनो, ॲप्समध्येच आपल्याला त्याचं कॅटेगरी आपल्याला दिलेली आहे आणि त्याची स्लिप जे आहे ते येते. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला ते येतं, बोनसचं सुद्धा येतं, लिव्ह पगाराचा सुद्धा येतं. तर ते स्लिप आपल्याला त्याच्यामध्ये येते आणि तुमच्या वर्षभरामध्ये जे पगार आहे त्याच्यामध्ये. आता काही सुरक्षा रक्षकांचे जे पेमेंट आहे ते तीन तीन चार चार महिने पेमेंट होत नाहीत. मग त्या सुरक्षा रक्षकांचे मार्चपर्यंत जो पगार झालेला असतो त्याच्यावरतीच मित्रांनो तो केला जातो, म्हणजे एप्रिल ते मार्च असं पकडलं जातं. आता त्या मार्चपर्यंत तुमचे जेवढे पगार आलेले आहेत मित्रांनो त्याच्यावरती ते सहा टक्के काढून त्याच्यामध्ये येणार. मग काय सुरक्षा रक्षक म्हणतात, अरे आम्ही सगळे दिवस भरले पण आम्हाला कमी कसा काय आला? तर तुमचा पगार जो आहे तो मंडळामध्ये गेलाच नाही आहे आणि मंडळामध्ये गेलाच नाही तर त्याच्यावरून सहा टक्के कसं निघणार? निघणार नाही आहे ना. आणि जो आपला एक टक्का जो आहे ना मित्रांनो, जे आपल्याला चार सुट्ट्या ज्या मिळतात, ज्या चार सुट्ट्या ज्या आपल्या आहेत, सव्वीस जानेवारी आहे, एक मे आहे, पंधरा ऑगस्ट आहे, दोन ऑक्टोबर आहे, या ज्या सुट्ट्या आपल्याला मिळतात, चार सुट्ट्या ज्या आपल्याला भर पगारी ज्या सुट्ट्या आहेत त्याच्यावरती एक टक्का असतो. तो एक टक्कासुद्धा त्याच्यामध्ये ॲड होतो आणि त्याचं जर संपूर्णता मिळून आपल्याला तो जो लिव्हचा पगार आहे, सुट्टीचा पगार आहे, तो पगार आपल्याला मिळतो. काय सुरक्षा रक्षक दिवस न भरल्यामुळे त्यांचा कमी येतो, परंतु पूर्णतः दिवस वेळोवेळी आपल्या त्यांचा पगार जो सुरक्षा रक्षकांचा होत असतो तेवढा त्याचा टॅली. आता तुम्ही टॅली करत राहा की आपला सुट्टीचा पगार किती येणार आहे, त्या पद्धतीनं आपण गणित करायचं आणि थोडंसं आपल्याला हे गणित जमलं पाहिजे आणि आपल्यालाही समजलं पाहिजे आणि आपल्याला समजल्यानंतर आपल्या इतर आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांनासुद्धा आपण समजावून सांगू शकतो की आपल्याला लिव्हचा पगार जो आहे तो येऊ शकतो. मित्रांनो, अशाच ज्या सुविधा ज्या आहेत, लिव्हचा पगार पहा किती छान आणि एकदम सो सुख म्हणजे सिस्टीममध्येच बसवलेला आहे तो आणि तो आपल्याला त्या पद्धतीने मिळतच राहणार आहे. त्याच्यासाठी काही मागणं आवश्यकता आहे का नाही आहे. मग अशा काही भरपूरशा सुविधा ज्या आहेत ना मित्रांनो, अशा त्या सिस्टीममध्येच आल्या पाहिजेत, त्या आपल्याला आपोआप मिळत राह मिळत राहिल्या पाहिजेत. अशा कोणत्या सुविधा आहेत, काय सुविधा आहेत अशा?
अशा ज्या सुविधा आहेत त्या सुविधा आपल्याला मित्रांनो तुम्हाला काय वाटतं की आपल्याला त्या अजून सुविधा मिळायला पाहिजेत, मिळणं जरुरीचं आहे आणि त्या अशा सिस्टममध्ये बसून आपल्याला त्या सुविधांचा लाभ आपल्याला घेता येईल. अशा कोणत्या सुविधा आहेत मित्रांनो, थोडंसं आपल्याला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा की आपल्याला कोणकोणत्या सुविधा अजून अशा सिस्टममध्ये बसून आपल्याला मिळू शकतात. त्याच्यासाठी काय आपल्याला भांडाय तटाय काही नाही आहे. तो आता मे महिन्याचा दिवस वीस तारखेनंतर झाला की तसा आपल्याला लिव्हचा पगार येतो आणि बोनस दिवाळी असेल की दिवाळीच्या आधी दहा ते पंधरा दिवस आधी आपल्याला बोनस जो आहे तो बोनस वाटप आपल्याला तो होतो. ही जी सिस्टम बनवून ठेवलेली आहे आणि त्या प्रत्येक महिन्यातल्या पगारामधून ते जाणार आहेत. दहा टक्के बोनस, सहा टक्के तुमचा लिव्हचा पगार, एक टक्के तुमचा जो सुट्टीचा एक्स्ट्रा सुट्टी जी आपल्या ॲडिशनल भरून मिळते त्याचा, ह्याची जशी सिस्टम बनवून ठेवली ना अशी सिस्टम आहे की नाही, छान आहे ना मित्रांनो ही सिस्टम. आता महाराष्ट्रातल्या इतर सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षकांनी सुद्धा अशा पद्धतीनं आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये लिखित स्वरूपामध्ये कळवा की मित्रांनो त्यांना त्या ॲप्समध्ये जो महा एच जी पीचा ॲप्स आहे तो महा एच जी पीचा ॲप्स चालू करून घ्या आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या काय सुविधा तुम्हाला सर्व काय समजेल मित्रांनो की त्याच्यामध्ये <clears throat> ते मिळतं. कारण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाने आता सानपाड्याने एक सिस्टम सॉफ्टवेअर जो बनवून ठेवलेलं आहे ते प्रत्येक तुमचा जो काय एक रुपया असेल, एक पैसा असेल तो तुमचा डिवायडेशन तुमच्या तुमच्या अकाउंटमध्ये तो जातो. त्याच्यामध्ये कोणी इकडे तिकडे काहीच करू शकत नाही आहे. तो प्रत्येक ह्याच्यामध्ये तुमचा सिस्टममधून गेलेला आहे, तो सिस्टममध्ये <clears throat> त्याच्या पद्धतीने गेला. जर त्याच्यामधून ते सिस्टममधून कुठून निघाला असेल किंवा त्याच्यामधून तुम्हाला मिळालं नसेल तर तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जाऊ शकता, तिथे विचारू शकता की अशा अशा पद्धतीने माझं पेमेंट स्लिपमध्ये दाखवत आहे परंतु या जे सो सो आपला सुट्टीचा पगार आहे त्याच्यामध्ये दाखवत नाही आहे, मग कुठे तर काही गडबड झाली आहे का? सिस्टम्स आहेत त्याच्यामध्ये शक्यतो करून अशी काही गडबड होत नाही आहे, परंतु एखादं खालवर जर झालं असेल तर होऊ शकतं किंवा ॲडिशनलसुद्धा त्याच्यामध्ये ॲड होऊ शकतात. अशा सो अशा पद्धतीने ते सॉफ्टवेअर बनवलं, त्यामुळे त्यात जसा तुमचा आहे त्या पद्धतीनंच तो जातो आणि त्या पद्धतीने एकत्र होऊन तुम्हाला तो मिळतो. त्याच्यामध्ये काय वेगळं असं काय क करण्याचा भाग नाही आहे त्याच्यामध्ये. आणि तो डिवायडेशन ज्या ज्या सिस्टमनुसार गेलेला आहे तो पी एफ पी एफच्या ह्याच्यामध्ये तुमचा लिव्हचा लिव्हचा आहे तो लिव्हचा जे वर्षभराचा तुमचा किंवा जे पेमेंट तुमचं गेलं असेल तेच तुम्हाला ते शो करणार आहे आणि तेच तुम्हाला ते दाखवणार आहेत आणि तसंच मिळतं. महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी सुद्धा ते तसं त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये महा एच जी पीच्या ॲप्समध्ये महा एच जी पीचा ॲप चालू करून घ्या मित्रांनो. जो आता सुरक्षा रक्षक मंडळ मुंबईमधले जे काही सुविधा आहेत त्या इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातल्या सुरक्षा रक्षकांना मिळायला पाहिजेत. आता माझी विनंती आहे, गौरव साहेब आपले सचिव रायगडमध्ये सुद्धा गेले, त्यांना रायगडमध्ये सुद्धा त्यांनी याची अंमलबजावणी करावी. पुण्यामध्ये जसं वेटिंग आहे ते आता घर बसल्या तुम्हाला वेटिंग घेता येतं आणि त्याच्या आपली जी काही कंपनी असेल आपण त्याच्यामध्ये सिलेक्ट करू शकतो आणि त्या ठिकाणी आपण इंटरव्ह्यूला जाऊ शकतो. तसंच रायगडमध्ये सुद्धा मित्रांनो जर झालं तर रायगडमधल्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा ते होईल आणि लवकरच अपेक्षा करूया की तिथेसुद्धा वेटिंग हा संपुष्टात येईल, कारण आपले गौरव साहेब त्या ठिकाणी गेले तर याचा अर्थ त्या ठिकाणची जी वेटिंग आहे ती वेटिंग नक्कीच संपेल. थोडासा वेळ लागतो त्या सर्व काही गोष्टीला, परंतु आत्ताच त्यांनी चार्ज घेतलेला आहे आणि या जर सिस्टम त्यांनी त्याच्यामध्ये जर आणल्या तर नक्कीच तिथे समजेल, संपेलच संपेल. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळांमध्ये सुद्धा तसं झालं पाहिजे. तर त्या त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातल्या सुरक्षा रक्षकांनी, तेथील संघटना प्रतिनिधींनी प्रामुख्याने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की महा एस जी बी ॲप्स जसा मुंबईमध्ये सर्वत्र चालू आहे, मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांना त्याचा फायदा होतो, तशा महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या इतर सुरक्षा रक्षकांना सुद्धा त्याचा <clears throat> महाराष्ट्रातले आपले सुरक्षा रक्षक, जिल्हा सुरक्षा रक्षक गाव ह्याच्यामध्ये आहेत आपल्या विभागलेले सुरक्षा रक्षक, त्यांना याचा नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, बसल्या बसल्या तुम्हाला सगळ्या काही सुविधा आहेत, तर त्याच्यामध्ये काय आहे काय नाही आहे हे सगळं काय समजलं आहे. त्यामुळे तो जो आहे तो सुविधा घेण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करा. तुर्तास आपण थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.